नमस्कार, करिअर मेकिंग गायडन्समध्ये आपल्या सर्व व्ह्युअर्सचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये MBBSचा ॲडमिशन घेण्याची इच्छा असते, अशा विद्यार्थ्यांना गव्हर्मेंटचा, त्याचबरोबर एम्स, त्याचबरोबर AFMC अशा प्रकारचे ऑप्शन्स हायर मेरिटचे असतात. त्यानंतर प्रायव्हेट MBBSमध्ये, म्हणजे ज्याला आपण सेमी गव्हर्मेंट कॉलेजेस म्हणतो, त्याच्यामध्ये ऑप्शन्स अवेलेबल होतात. बऱ्याच वेळा MBBS असेल, BMS असेल, BDS असेल, मेडिकल सायन्सेसमध्ये कॉलेजेसचे दोन प्रकार आहेत. एक तर गव्हर्मेंट कॉलेज आणि प्रायव्हेट कॉलेज. प्रायव्हेट कॉलेजमध्ये नंतर परत दोन प्रकार येतात. त्यामध्ये सेमी गव्हर्मेंट किंवा ज्याला आपण प्रायव्हेटच कॉलेज म्हणतो, परंतु सेमी गव्हर्मेंट आपण सर्वजण म्हणतो की ज्याला स्कॉलरशिप मिळत असते कॅटेगरी वाईज, म्हणून त्याला आपण सेमी गव्हर्मेंट कॉलेज असं म्हणतो. तर हे सेमी गव्हर्मेंट किंवा प्रायव्हेट कॉलेजेस आणि डीम्ड कॉलेजेस. डीम्ड कॉलेजेसमध्ये मात्र आपल्याला कसल्याही प्रकारची स्कॉलरशिप पण मिळत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये फीमध्ये सवलत मिळत नाही, त्याचबरोबर मेरिटमध्ये सुद्धा तुमच्या कॅटेगरीचं बेनिफिट मिळत नाही. अशा प्रकारच्या ॲडमिशनच्या व्यतिरिक्त काही वेगळे ॲडमिशन्स असतात का? आता बऱ्याच वेळा ज्यांचं हाय मेरिट आहे त्या ठिकाणी फीज कमी असते आणि जसं जसं मेरिट तुमचं कमी कमी येत जाईल आणि MBBSला ॲडमिशन घ्यायची इच्छा असेल तर तुम्हाला गव्हर्मेंट, टॉपच्या गव्हर्मेंटचं हाय मेरिट राहतं. त्यानंतर नवीन जे कॉलेजेस आहेत गव्हर्मेंटचे त्यांचं मेरिट शेवटी शेवटी येतं, त्यानंतर प्रायव्हेटचं टॉपचं कॉलेज येतं आणि त्यानंतर प्रायव्हेटचे सगळे कॉलेज संपल्यानंतर मग सुरू होतात ते डीम्ड कॉलेजेस. आता डीम्ड कॉलेजेसचा फीज जर आपण विचार करायला गेलो तर संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या 55 डीम्ड कॉलेजेसमध्ये 17,55,000 Pravara Institute of Medical Sciences हे एक लोणी प्रवरानगर या ठिकाणी असणाऱ्या कॉलेजमध्ये आपलं ॲडमिशन जर झालं तर तुम्हाला 17,55,000 रुपये पर्यंत फीज आहे. तिथून पुढे 27 लाखापर्यंत संपूर्ण देशातल्या डीम्ड कॉलेजेसमध्ये आहे. आता मी पहिल्यांदाच सांगितलं की तुमची कोणतीही कॅटेगरी असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मेरिटचं बेनिफिट किंवा मेरिटमधला पण बेनिफिट मिळेल. म्हणजे SCला जरी 540 असतील आणि ओपनला बी 541 असेल तर ओपनचाच विद्यार्थी वर राहतो. म्हणजे तुम्हाला मेरिटमध्येही काही बेनिफिट मिळत नाही, त्याचबरोबर फीजमध्ये सुद्धा काही बेनिफिट मिळत नाही. मग आता या व्यतिरिक्त काही ॲडमिशन्स असतात का? गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, डीम्ड याच्या व्यतिरिक्त पुढे काही असतात का? असतात. तर त्याला तोच विषय आज आपण घेतलेला आहे. त्याला आपण ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतो. म्हणजे ओपन स्टेट्स असणं आणि क्लोज्ड स्टेट्स असणं अशा प्रकारच्या गोष्टी असतात. आता ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा विचार करायला जातो त्यावेळेस गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये 15% सीट्स हे ऑल इंडिया कोट्यामधून भरले जातात आणि 85% सीट्स महाराष्ट्र डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांसाठी असतात. आता त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांची 10वी आणि 12वी महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि ज्यांचं डोमिसाईल महाराष्ट्रातलं आहे अशा विद्यार्थ्यांनाच त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येत असते. परंतु याच्या व्यतिरिक्त इतर राज्यामध्ये सुद्धा तशीच प्रक्रिया आहे. परंतु काही राज्य म्हणजे एकूण आपण पाहायला गेलं तर टोटल राज्यांची संख्या एकूण 17 एवढे राज्य असे आहेत की ज्या राज्यामध्ये इतर राज्यातल्या विद्यार्थी त्या राज्यामधल्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेता येऊ शकतं. त्याला ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग असं म्हणतात. म्हणजे काय ओपन डोमिसाईल म्हणजे काय की ज्यांना कसल्याही प्रकारचं डोमिसाईलचं किंवा रहिवासी दाखला आपण त्याला म्हणतो, अधिवास किंवा रहिवासी दाखला, कसल्याही प्रकारचं बंधन नाही. म्हणजे महाराष्ट्रातला विद्यार्थीसुद्धा कर्नाटकात ॲडमिशन घेऊ शकतो, त्याचबरोबर तेलंगणामध्ये ॲडमिशन घेऊ शकतो. असे काही राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये काही ठराविक सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. तसे किती प्रकारचे राज्य आहेत, किती राज्य आहेत संपूर्ण भारत देशात आपल्याला सर्वांना माहिती आहे की 27 घटक राज्य आहेत आणि त्याचबरोबर केंद्रशासितसुद्धा प्रदेश आहेत. यापैकी 17 कॉलेजेस हे 17 राज्य असे आहेत की जे आपण ओपन स्टेट्स असे म्हणतो आणि त्यामध्ये राहिलेले स्टेट्स आहेत ना त्याला आपण क्लोज्ड स्टेट म्हणतो. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य हे क्लोज्ड स्टेट आहे. या राज्यामध्ये इतर राज्यातला विद्यार्थी आपल्या राज्यामध्ये येऊ शकत नाही. परंतु <clears throat> तसंच गुजरात पण आहे, ओडिसा पण तसंच आहे. परंतु आपल्या राज्यातला विद्यार्थी इतर राज्यामध्ये पूर्ण फीज भरून आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकणारे जे दोन ऑप्शन्स असतात त्यामधला एक ऑप्शन म्हणजे डीम्ड कॉलेजेस. डीम्ड कॉलेजेससाठी संपूर्ण भारत देशातलं कुठलंही डोमिसाईल असेल तर ऑल इंडिया कोट्यामधून 100% सीट्स भरले जातात. त्या 100%मध्ये 15% हे NRI कोट्यासाठी असतात आणि मॅनेजमेंट कोटा किंवा त्याला मेरिट कोटा म्हटला जातो ते 85% असतात. आता डीम्ड कॉलेजेसमध्ये तुम्ही भारत देशात कुठेही ॲडमिशन घेऊ शकता, परंतु प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये त्या कॉलेजेसच्या काही ठराविक सीट्समध्ये आपल्याला जाता येऊ शकतं, त्याला आपण ओपन स्टेट्स असं म्हणतो. अशा प्रकारच्या ओपन स्टेट्स आपल्या भारत देशामध्ये एकूण 17 आहेत. त्यातलं पहिलं जे आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश, त्यानंतर दुसरं राज्य आहे त्याला बिहार असं म्हणतो. आता उत्तर प्रदेश मात्र 100% ओपन स्टेट्स आहे. या ठिकाणच्या प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशच्या डोमिसाईलच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन या ठिकाणी घेता येतं त्याच पद्धतीनं संपूर्ण विद्यार्थ्यांना म्हणजे भारत देशातला कोणताही विद्यार्थी त्यामध्ये अप्लाय करू शकतो आणि 100% डोमिसाईल, कोणत्याही डोमिसाईलचं बंधन नाही. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रातला विद्यार्थी किंवा उत्तर प्रदेशातला विद्यार्थी हा सेम फीजमध्ये आणि सेम मेरिटनुसार आपल्याला असं भारत देशातलं एकमेव राज्य आहे ते म्हणजे उत्तर प्रदेश. सर्व प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये आणि त्या ठिकाणी एक डीम्ड कॉलेजेस आहे ज्या आपण त्याला संतोष गाझियाबाद असं म्हणतो, तिथं एकच कॉलेज आहे डीम्ड, परंतु प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या मात्र अगदी 35च्या आसपास आहे. या सर्व गोष्टीमध्ये डोमिसाईलचं कसलंही बंधन नाही, म्हणजे उत्तर प्रदेशचं डोमिसाईल असू दे किंवा इतर राज्यातलं डोमिसाईल असू दे, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. म्हणजे 100% सीट्स अवेलेबल उत्तर प्रदेशमध्ये आहे. बिहारमध्ये मात्र काही ठराविक सीट्स अवेलेबल आहेत ओपन स्टेट्समधून, परंतु सगळेच्या सगळे म्हणजे जसं आपण उत्तर प्रदेश म्हणतो तसं बिहारमध्ये नाही. त्या ठिकाणी काही ठराविक सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत, ते प्रत्येक कॉलेज वाईज वेगळे आहे. त्यानंतर तिसरं राज्य आहे ते हिमाचल प्रदेश. ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेश आणि बिहार हे ओपन स्टेट्स आहेत, तसं तिसरं ओपन स्टेटसुद्धा हिमाचल प्रदेश आहे. या ठिकाणी फक्त एकच कॉलेज आहे आणि त्या कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा आहे की ज्या मॅनेजमेंट कोट्यामधून आपल्याला ओपन फॉर ऑलसाठी आहे. एका कॉलेजमध्ये त्याचे बजेट 90 ते 95 लाख रुपये आहे. त्यामुळं हे जरी ओपन स्टेट असलं तरी आपण ही प्रक्रिया करत नाही, कारण का 95 लाख रुपये जर फीस भरून आपल्याला ॲडमिशन मॅनेजमेंट कोट्यातून घ्यायचं असेल तर ते ओपन स्टेट्स असून उपयोग नाही. हिमाचल प्रदेशमध्ये फक्त एकच कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं जे राज्य आहे ते म्हणजे हरियाणा. हरियाणामध्ये मॅनेजमेंट कोटा या ठिकाणी ओपन आहे. या ठिकाणी 12 लाख रुपये प्रतिवर्ष फीज आहे हरियाणा राज्यामध्ये. हरियाणासुद्धा एक ओपन स्टेट आहे. या ठिकाणी जवळपास 7.5% एवढी इन्क्रीमेंट दरवर्षी असते. हॉस्टेल आणि मेस याची फीससुद्धा थोडीशी हायर साईड नसते, दरम्यान 70 ते 80 लाख रुपये या ठिकाणी लागतात. त्यानंतर पुढचं आहे ते केरळा. केरळ हे राज्य आहे ते सुद्धा ओपन स्टेट्स आहे. या ठिकाणचे 20% सीट्स आपल्याला साठी उपलब्ध आहेत. हे सर्वात स्वस्त आहे, 40 ते 50 लाखामध्ये MBBS complete होतं आपलं, मात्र हॉस्टेल फीस सहित आपल्याला त्यामध्ये होतं. 4.5 वर्ष काही कॉलेजेस फीस घेतात किंवा 5 वर्ष काही कॉलेजेस फीस घेतात. इकडचं मेरिट मात्र थोडंसं हायर साईडनं असतं. त्यानंतर कर्नाटक राज्य येतं. कर्नाटक राज्यामध्ये सुद्धा जवळपास 24 ते 25 कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसमध्ये 7 लाखापासून 12 लाखापर्यंत फीज आहे. एक टिपिकल असं कॉलेज आहे की जे सेंट जॉन म्हणून आहे, ते कॉलेजसुद्धा या ठिकाणी 7 लाखामध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतं, परंतु या ठिकाणी खूप कमी म्हणजे 10 सीट्स उपलब्ध आहेत. या ठिकाणी मात्र आपल्याला मेरिटसुद्धा हायर साईडनं लागतं. दुसरं एक कॉलेज आहे ते म्हणजे चिक्कबल्लापूर या ठिकाणी मधुसूदन साई म्हणून आहे. या ठिकाणी फक्त 750 एवढी फीज आहे. याचंसुद्धा गव्हर्नमेंटच्या आसपास मेरिट लागत असतं. कर्नाटकमध्ये सरासरी 12 लाख रुपये पर इयर फीज असणारे भरपूर सारे कॉलेजेस आहेत. एक कॉलेज आहे जे 16 लाखाचं आहे, काही कॉलेजेस 18 लाखाचं, काही 20 लाखाचं आणि 22 लाख रुपये पर इयर असणारे कॉलेजेस आहेत. ज्या पद्धतीनं मेरिट कमी कमी असेल त्या त्या ठिकाणी आपला नंबर लागू शकतो. म्हणजे कर्नाटका हे सुद्धा एक ओपन स्टेट आहे. त्यानंतर पुढचं आहे ते तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये CMC Vellore नावाचं एक कॉलेज येतं की जे खूप कमी फीज आहे, 80,000 रुपये पहिल्या वर्षी आणि दरवर्षी 40,000 रुपये फीज असते. 4 ते 5 लाखामध्ये टोटल MBBSचा कोर्स होतो. त्या ठिकाणी फक्त 2 सीट्स ओपन फॉर ऑलसाठी आहे. ते CMC Vellore, ज्याला ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर असं म्हणतो, हे सुद्धा ओपन स्टेट्स आहेत. तामिळनाडू राज्यामधलं हे सुद्धा ओपन, त्याचे मात्र प्रोसेस वेगळी राहते. तमिळनाडूचं प्रोसेससुद्धा अदर ओपन स्टेट्ससारखे राहते आणि या ठिकाणी जवळपास 65 ते 75 लाखापर्यंत आपल्याला टोटल पॅकेज आपल्याला सापडतं. त्याचबरोबर पॉंडिचेरीसुद्धा ओपन स्टेट्स आहे. या ठिकाणीसुद्धा आपल्याला ॲडमिशन मिळतं. तेलंगणा हे राज्यामधले जवळपास 35% सीट्स हे मॅनेजमेंट कोट्यामधून, म्हणजे ज्याला आपण कॅटेगरी बीमधून ॲडमिशन भरले जातात. टोटल त्या ठिकाणी पण अगदी 28 कॉलेजेस आहेत. आता नवीन पण काही कॉलेजेस झालेले आहेत. या सर्व ठिकाणी 11,55,000 गुणिले 5 अशी फीज आहे. एका कॉलेजची फीज मात्र त्या ठिकाणी 15 लाख रुपये आहे, ज्याला आपण निलिमा कॉलेज म्हणतो. हे सुद्धा ओपन स्टेट्स आहे. त्यानंतर आंध्र प्रदेश एक राज्य आहे जे 10व्या नंबरचं आहे, हे सुद्धा ओपन स्टेट्स आहे. या ठिकाणी सुद्धा आपण महाराष्ट्रातला विद्यार्थी या ठिकाणी जाऊ शकतो. या ठिकाणी 13 लाख गुणिले 5 असे जवळपास सगळे मिळून 18 कॉलेज ते 22च्या आसपास कॉलेजेस आहेत. मुस्लिम मायनॉरिटीचे पण काही कॉलेजेस आहेत. इथं कमी मेरिट मुस्लिम मायनॉरिटीच्या विद्यार्थ्यांना लागतं. वेस्ट बेंगॉल हा सुद्धा एक राज्य आहे की जे ओपन स्टेट्स आहे. या ठिकाणी 19 ते 21 लाख पर इयर फीज आहे, परंतु हे थोडीशी निगोशिएट होते. आणि या ठिकाणी जी महत्त्वाचा आता काही वेळा KPC म्हणून कॉलेज या ठिकाणी की खूप टॉप कॉलेज आहे की ज्या ठिकाणचं मेरिटसुद्धा थोडं हायर साईडनं जातं. हे सुद्धा वेस्ट बेंगॉलसुद्धा एक 90 लाखाच्या आसपास आपल्याला ॲडमिशन त्या ठिकाणी होतं. कधी कधी 80-85 लाखामध्ये पण होतं. हे सुद्धा ओपन स्टेट आहे. छत्तीसगडसुद्धा 60 लाखाच्या आसपास फीजमध्ये ॲडमिशन होतं आणि छत्तीसगडमध्ये मात्र बँक गॅरंटी लागते. छत्तीसगडचा आपण अभ्यास आपण प्रत्येक राज्याचा पुढच्या वेळेस अभ्यास करणार आहे, परंतु कोणत्या राज्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं याच गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. छत्तीसगडमध्ये एकूण 3 कॉलेजेस आहे, आणखी 2 वाढलेले आहेत, 5 कॉलेजेस झाले आहे. या ठिकाणी 11,50,000च्या आसपास फीज आहे, पण हॉस्टेल मेसच्या नावाखाली त्या ठिकाणी जवळपास 5 ते 6 लाख रुपये घेतले जातात. एकंदरीत एक वर्षाची बँक गॅरंटी लागते. 11 पाचे 55च्या आसपास टोटल पॅकेज होतं. हॉस्टेल मेसचं सुद्धा जास्त पैसे जातात. एक 70-80 लाखामध्ये आपल्याला छत्तीसगडमध्ये सुद्धा प्रोसेस करता येऊ शकते. झारखंड हे सुद्धा एक ओपन स्टेट आहे. या ठिकाणी एक डीम्ड कॉलेज आहे आणि एक प्रायव्हेट कॉलेज आहे. या ठिकाणी आपल्याला 60 ते 65 लाखाच्या टोटल पॅकेजमध्ये आपल्याला MBBS होऊ शकतं. 14व्या नंबरचं त्रिपुरा एक कॉलेज आहे. या ठिकाणी मात्र एकच कॉलेज आहे आणि या ठिकाणी एकदम हाय फीज आहे, 20 ते 22 लाख रुपये. त्यामुळे इथं मेरिटसुद्धा खूप कमी लागत असतं. महाराष्ट्र हे एक ओपन स्टेट आहे का? नाही, महाराष्ट्र हे क्लोज्ड स्टेट आहे. या ठिकाणी मात्र 8 ते 11 लाख रुपये प्रायव्हेट कॉलेजेस, एकूण 13 कॉलेजेस आहेत. या कॉलेजेसमध्ये 8 लाखापासून ते 11.5 लाखापर्यंत एका कॉलेजची फी 14 लाख रुपये आहे. या ठिकाणी मात्र तुम्हाला महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचं बेनिफिट मिळतं. त्यात OBC, EWS, SEBCंना 50% मुलांना आणि सर्व मुलींना 90% फी माफी मिळते. SC STला 100% फी माफी मिळते आणि VJ NT 1, 2, 3 आणि VJ SBCच्या 90% फीज मुलांना आणि मुलींना दोघांना पण मिळत असते. हे क्लोज स्टेट आहे. मध्य प्रदेश ओपन स्टेट आहे, ते सुद्धा सेकंड राऊंडपासून, पण त्याचं पण मेरिट हे आपल्या आसपास राहतं. त्यामुळं आजपर्यंत फारशा विद्यार्थ्यांना मेरिटमधून ओपन स्टेट्समधून मध्य प्रदेशमध्ये ॲडमिशन मिळताना दिसत नाही. तेवढ्याच मेरिटचा विद्यार्थी जर असेल तर मात्र प्रायोरिटी ते त्यांच्या राज्याला देतात. त्यामुळे मध्य प्रदेश हे सुद्धा एक प्रकारचं ओपन स्टेट आहे, त्या ठिकाणी आपण ट्राय करू शकतो. त्याचबरोबर सिक्कीम या ठिकाणी एकच कॉलेज आहे, त्याला आपण सिक्कीम मणिपाल मेडिकल कॉलेज म्हणतो. या ठिकाणी सुद्धा दरम्यान 16 ते 20 लाख रुपये फीज आहे. यामध्ये मात्र खूप कमी सीट्स आहेत, 10-15 सीट्स आहेत. हे सुद्धा एक राज्य आहे, सिक्कीम राज्य आहे आणि सिक्कीम मणिपाल म्हणून गव्हर्नमेंटचे सीट्स पण त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. याच्यामध्ये 15-16 सीट्ससाठी आपण ओपन सीट्समध्ये जातो, परंतु 20 ते 15 लाख रुपये फीज असल्यामुळं ते ओपन असूनसुद्धा उपयोग नाही. आपण तिकडे ॲडमिशनची प्रोसेस का करत नाही, तर तेवढ्या मेरिटमध्ये डीममध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. ओडिसा, गुजरात, महाराष्ट्र हे क्लोज्ड स्टेट आहेत. लो बजेटमध्ये पाहायला गेलं तर केरळा, त्यानंतर छत्तीसगड, त्यानंतर कर्नाटका आणि डीम्ड कॉलेजेसमध्ये पाहायला गेलं तर त्या ठिकाणी आपल्याला सिम्बायोसिस नावाचं एक कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये की जे फिमेल कॅन्डिडेटसाठी उपलब्ध आहे. स्पेशल काही कॉलेजेस आहेत त्याच्यामध्ये मात्र हाय मेरिट लागत असते, म्हणजे चांगले चांगले कॉलेजेस आहेत खूप काही, त्याच्यामध्ये सेंट जॉन आहे किंवा CMC Vellore आहे, CMC Ludhiana आहे, अशा प्रकारचे कॉलेजेस आहेत. या ठिकाणी मात्र आपलं मेरिट खूप फीज कमी असते, पण मेरिट मात्र हायर साईडनं राहतं. गुजरात ही क्लोज्ड स्टेट आहे, त्या ठिकाणी एकच मेडिकल कॉलेज आहे, ते पण डीम्ड आहे. बाकी गव्हर्नमेंटचा आपला संबंध येत नाही, फक्त गव्हर्नमेंटच्या 15% आपल्याला एंट्री करता येते, परंतु प्रायव्हेट कॉलेज मात्र तिथं जे असतील त्यामध्ये आपल्याला ॲडमिशन घेता येत नाही. एक डीम्ड कॉलेज आहे, त्या ठिकाणी मात्र 100% ओपन फॉर ऑल असतं. ओडिसा, पंजाब या ठिकाणी मात्र क्लोज्ड स्टेट आहे. पंजाब हे CMC Ludhiana या ठिकाणी जे आहे ते सुद्धा क्लोज स्टेट आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. एकंदरीत ओपन स्टेट्समधून आपण इतर राज्यामध्ये कोणत्या जाऊ शकतो, तर उत्तर प्रदेश, बिहार, हिमाचल प्रदेश, हरियाणा, उत्तराखंड, केरळा, कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, वेस्ट बेंगाल, छत्तीसगड, झारखंड, त्रिपुरा आणि मध्य प्रदेश आणि सिक्कीम अशा एकूण 16 राज्यामध्ये आपल्याला जाता येऊ शकणार आहे. परंतु सिक्कीमची फी जास्त आहे, त्यामुळे आपण ते राज्य प्रोसेसमध्ये घेत नाही. मध्य प्रदेशमध्ये मिळतच नाही ॲडमिशन, म्हणजे बऱ्यापैकी प्रायोरिटी त्यांच्या राज्याला असतं. त्यामुळं त्रिपुरा हे खूप दूर आहे आणि फीजमध्ये काही म्हणजे फायदा नाही आहे, अगदी 1 करोडच्या आसपास जातं. झारखंडमध्ये सुद्धा तसंच आहे, झारखंडमध्ये सुद्धा आपल्याला ॲडमिशन 60 लाखामध्ये मिळतं. झारखंड, छत्तीसगड, वेस्ट बंगाल, आंध्र प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, कर्नाटक, केरळा, त्याचबरोबर बिहार आणि उत्तर प्रदेश या राज्याच्या प्रोसेस आपल्याला करण्यास हरकत नाही. हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा 1 कोटीचं बजेट आहे, ते आपण काढून टाकू, जरी ओपन स्टेट असून सुद्धा काही उपयोग नाही. हरियाणामध्ये मात्र आपल्याला फीज तशीच आहे, हॉस्टेल फीससुद्धा जास्त असल्यामुळं आपण हरियाणाची सुद्धा प्रोसेस करून उपयोग नाही. उत्तराखंडमध्ये सुद्धा एक डीम्ड कॉलेज आहे आणि त्या ठिकाणी 3 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत. याचंसुद्धा management quota open for all आहे, परंतु तिकडे पण फारसं ॲडमिशन घेण्यासारखं स्थिती नाही, एक 70-80 लाखाच्या बजेटमध्ये जातं. केरळ सर्वात स्वस्त आहे. एकूण संपूर्ण 7-8-9 राज्याची प्रोसेस आपण काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमच्या माध्यमातून फॉर्म भरण्यापासून ते कॉलेजपर्यंत पोहोचेपर्यंतच्या सर्व प्रक्रिया आम्ही या माध्यमातून करत असतो. ओपन स्टेट्समध्ये आमच्याकडे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स असणाऱ्यांना चांगले कॉलेजेस मिळणारे प्रक्रिया आजपर्यंत झालेली आहे. त्यामुळं नामलौकिक खूप जास्त झाला आणि सक्सेस रेशो पण वाढत गेला. ओपन स्टेटचं काउन्सिलिंग 3-4 वर्षापूर्वी कुणीही करत नव्हतं. जे करणारे लोक होते ते खूप सारे फीज आकारत होते. आम्ही फक्त ओपन स्टेट्समधून अदर स्टेटच्या प्रक्रियेमध्ये फक्त 5,000 रुपये नामपत्र प्रत्येक राज्यासाठी फीज घेऊन आपण ॲडमिशनची संपूर्ण प्रोसेसचं इन्फॉर्मेशन तुम्हाला डे टू डेमध्ये देत असतो. या प्रक्रियेमध्ये भाग घेण्यासाठी आपल्याला युजफुल वाटत असेल, ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमधलं टॉपचं किंवा आपल्या मार्क्सनुसार आपल्या कॅटेगरीनुसार फी बेनिफिट मिळून डॉक्युमेंटेशननुसार आणि डेली अपडेट्सच्या माध्यमातून आपल्याला त्याच्यामध्ये कसली अडचण येऊ नये असं वाटत असेल, असे विद्यार्थी आपल्या ऑल इंडिया आणि स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये जॉईन होऊ शकतात. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ओपन स्टेट्स म्हणून इतर राज्यामध्ये आपल्याला प्रक्रिया करायचं आहे असे विद्यार्थीसुद्धा ओपन स्टेट्सची प्रोसेस आमची घेऊ शकतात, आपल्या पेड ग्रुपमध्ये येऊ शकता आणि तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन त्या त्यावेळी येऊन जाईल. आपलं बुकसुद्धा येणार आहे, ते सर्व बुक तुम्हाला प्रत्येकाला पोहोच केले जाणार आहे. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ओपन स्टेटच्या बाबतीमध्ये सर्व कन्सेप्ट क्लिअर झाला आहे असं मला वाटतंय. तर तसं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्वांना तुमच्या भावी आयुष्यभरामध्ये मोठी मोठी शिखरे तुम्ही सर करावीत आणि आयुष्याचा मार्ग सुंदर बनवावा एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.